महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही, मनसे अध्यक्ष राज यांचं वक्तव्य. राज यांचं वक्तव्य समाज दुभागणारं, प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया. चांदीवाल आयोगाचा अहवाल प्रलंबित का, अनिल देशमुख यांचा सवाल. चांदीवाल अहवाल उद्धव सरकारनेच दाबला, भाजपाने तथ्य मांडून देशमुखांची हवाच काढली. राष्ट्रवादीची 8 ऑगस्टपासून जनसन्मान यात्रा, सर्वसामान्य जनतेशी संवाद साधणार, खासदार सुनील तटकरे यांची माहिती. मनसेकडून 2 विधानसभा उमेदवारांची घोषणा, पंढरपुरातून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी, शिवडीमधून बाळा नांदगावकरांना उमेदवारी. अतिवृष्टीमुळे गोदावरी नदीने पात्र ओलांडलं, रामकुंड परिसरातील अनेक मंदिरं पाण्याखाली. मालेगावच्या गिरणा नदीत अडकलेल्या मच्छीमारांची सुटका, हेलिकॉप्टरच्या मदतीने सुटका. पुरोहित संघाची पारंपरिक गोदा आरती अखंडित, गोदामातेच्या सेवेला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्यभरात श्रावणी सोमवारचा उत्साह, महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी.
अरे यार, तुमको जाने का नहीं है।